मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक पश्चिमचे माजी आमदार श्री नितीन नाना भोसले लोकसभा निवडणुकीनिमित्ताने प्रचारात सक्रिय. येत्या 20 तारखेला नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार श्री राजाभाऊ वाजे हे निवडणुकीसाठी उभे आहेत. नाना, आतापर्यंतच्या एकूण वातावरण अंदाज काय आपला?
45 दिवस आम्ही ह्या मतदारसंघाचा दौरा करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट, काँग्रेस पक्ष, शिवसेना, कम्युनिस्ट पक्ष आणि आप हे सगळे कार्यकर्ते, या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते अत्यंत प्रामाणिकपणे ताकदीनं संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतायत. एक अत्यंत चारित्र्य संपन्न असा माणूस की ज्याच्यावरती भ्रष्टाचाराचा डाग नाही, असा एक माजी आमदार राजाभाऊ वाजे, त्यांना शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांनी उमेदवारी दिलेली आणि त्याचा अत्यंत पॉझिटिव्ह असा मेसेज संपूर्ण मतदारसंघामध्ये गेलेला आहे. एकीकडे मागच्या खासदाराने ह्या 10 वर्षामध्ये फक्त बॅनरबाजी केली, मला ही परवानगी मिळाली, ही परवानगी मिळाली, हे करणार, ते करणार, ते करणार, परंतु एकही प्रोजेक्ट पूर्ण झालेला दिसत नाही. आज तीन आमदार गेले 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहरामध्ये आहेत. हा खासदार म्हणून 10 वर्ष आहे, एकही नवीन कारखाना त्यांनी या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये आणलेला नाही. IT park असेल, उलट असलेले आमचे कारखाने बंद पडलेले. नाशिकची वाईट परिस्थिती इतकी सांगावी की आमचं नाशिक हे उडतं नाशिक होत चाललंय. उडता पंजाब जसं होता, ड्रग्सचं एवढं मोठं रॅकेट मिळालं, मुंबईचे पोलीस येऊन ते रॅकेट उद्ध्वस्त करतात. त्याच्यामधून त्या रॅकेटवाल्याच्या संभाषणातून, माहितीतून अनेक राजकीय लोकांचे त्याच्याबरोबर असलेले संबंध हे सिद्ध झाले, पण तरीही त्यांच्यावर कुठेही कारवाई नाही. ते MD नावाचं ड्रग खुले आम विकल्या जातं शाळांच्या बाहेर, कॉलेजच्या बाहेर. आमची पूर्ण तरुण पिढी मारायचं काम हे भारतीय जनता पक्षाचे लोक करतात आणि म्हणून जनतेमध्ये प्रचंड लाट आहे. तुम्ही बघा, राजाभाऊ वाजेंना लोकांनी वर्गणी काढून ठिकठिकाणी पैसे जमा करून देतात. प्रामाणिक माणूस. आज त्या माणसाला दोनच मुली आहेत. मी तुम्हाला तुमचं सांगतो, दिसतो जरी शेतकरी कुटुंबातला, झब्बा आणि पायजामा मारतो, पण SSPVM शाळेमध्ये, कॉन्व्हेंट स्कूलला त्यांचं पुण्यात शिक्षण झालेलं आहे. अस्सल लिखित इंग्लिश बोलतात.
चांगलं भाषण करतात. मला आठवत नाही त्या हेमंत गोडसेंनी कुठं येऊन अर्धा तास कुठे, एक तास कुठे आपले विचार मांडलेले आहेत. काहीच काम केलेलं. आणि असा हा उमेदवार जो राजाभाऊ दिलेला आहे, 3-3.5 एकर स्वतःच्या कुटुंबाची जमीन त्यांनी सिन्नरच्या शाळांना दान करून टाकलेली आहे. आज त्या जमिनीचीच किंमत जवळपास 50 कोटी. 2 मुली लग्न झाल्या, त्या मुली क्लास 1 अधिकाऱ्यांच्या घरात गेलेत, मोठ्या मोठ्या घरात आहे. त्या माणसाला कुठेही ते असतील, त्यांचे वडील, त्यांचे काका होते, आजोबा होते, काकी होते, आमदार राहून गेलेत, पण कधीही या घराण्यावरती पैशाचा किंवा भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही.
तुम्ही सातपूर आणि सिडको म्हणजे नाशिक पश्चिमचे आमदार म्हणून 2009 मध्ये आपण काम केलेलं आहे. सातपूर सिडकोमधील राजाभाऊ वाजे यांना किती लीड मिळेल, तुमचा काय अंदाज आहे?
खूप मोठा लीड या ठिकाणी मिळणार आहे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हा गोडसे याला जेव्हा आम्ही उमेदवारी दिली होती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची, फक्त 22,000 मतांनी पडला. मी स्वतः सिडकोच्या बूथमध्ये त्या ठिकाणी काउंटिंगला होतो आणि 55,000चा लीड त्यावेळेस आम्ही त्यांना दिला. माझ्या डोळ्यात पाणी आलं शीट पडल्यानंतर. माझ्या बाजूला काही नेते होते, गजानन शेलार असतील, अरे म्हणले एवढं मस्त काम आहे, तू आमदारकी लढ. माझ्या डोक्यात नव्हतं, मी आयुष्यात कधी नगरसेवक सुद्धा झालेलो नव्हतो, परंतु इतकं चांगलं काम आम्ही उभं केलं होतं. पण ह्या मागच्या काही वर्षामध्ये पक्षांनी जी धरसोड वृत्ती, आंदोलन फक्त देखाव्यापुरतं करायचं आणि नंतर ते कुठेतरी मिटून जातं. आत्ताही तुम्ही बघता, मागच्या 5 वर्षापूर्वी मोदी शहांच्या विरुद्ध लढत होते ते, आणि आता लगेच पलटी मारून आता आणतात त्यांनाच निवडून द्या बिनशर्त. अशी जर हे लोक भूमिका घेत असेल तर लोकांचा यांच्यावर विश्वास राहिलेला नाही.
आपण या निमित्ताने सन्मानशी बोललो त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
राजा भाऊ वाजे तुम आगे बढ़ो, राजा भाऊ वाजे तुम आगे बढ़ो.
10 वर्ष झाले या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचे 3 आमदार निवडून आलेले आणि 10 वर्ष झाले हा समोर ज्याचं ऑफिस आहे तो गद्दार हेमंत गोडसे निवडून आलेला आहे. या मतदारसंघाचा माजी आमदार म्हणून मी आज तुमच्याकडे मागणी करतोय, 1001% राजाभाऊ वाजेंचा विजय होणार म्हणजे होणार. परंतु आमची मागणी अशी आहे की राजाभाऊ निवडून आल्यानंतर आणि या राज्याचा सत्ता बदल झाल्यानंतर तुम्ही आम्हाला आज शब्द द्या की या सिडको आणि सातपूर MIDC साठी 2 मोठे कारखाने तुम्ही आम्हाला द्या.
त्याचप्रमाणे एक मोठा IT park, ज्याप्रमाणे पुण्यामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली एवढे मोठा IT park उभे राहिले, तसं तुम्ही पवार साहेब, उद्धव साहेब मिळून आमच्या नाशिकच्या जनतेना IT park या ठिकाणी द्यावे, ही आमची प्रमुख मागणी असणार आहे. 100% आम्ही सर्व पक्ष ताकदीनं, तुम्ही राजाभाऊंना विचारा, पहिल्या दिवसापासून पूर्ण वेळ फुल टाईम घरचा डबा घेऊन फिरून आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये राजाभाऊंच्या विजयासाठी काम करतोय. पण ह्या आमच्या मायबाप जनतेच्या या दोन मागण्या मला माहीत आहे, तुम्ही अत्यंत दयाळू आहात आणि तुम्ही विसरत नाही. अहो, तुमच्या पुण्याईवरती तो गद्दार दोन वेळा खासदार झाला आणि त्यांनी त्याची लायकी दाखवून दिली. हे गद्दार कधी कोणाचे होणार नाही. मित्रांनो, राजाभाऊ कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले तरी शेतकरी वेशात दिसत असले तरी दोन मुलींचे लग्न झाले, दोन्ही मुलं क्लास 1 ऑफिसरच्या घरामध्ये त्यांच्या गेलेले आहेत. जुन्नरच्या मोक्यामध्ये 3.5 एकर त्यांची जागा होती, त्यांनी शाळेला डोनेट केलेली, या माणसांनी डोनेट. आज तिची किंमत 50 कोटीपेक्षा जास्त आहे. हे असे उमेदवार तुम्ही आम्हाला दिला, आम्ही सगळ्या नाशिककरांच्या वतीनं उद्धव साहेबांचे आणि तुमचे आणि पवार साहेबांचे मनापासून आभार मानतो. असा प्रामाणिक माणूस आम्हाला तुम्ही दिला आहे. एकीकडं पहिल्या इलेक्शनला 2009ला आम्ही हा आमचा जेव्हा सहकारी होता, आम्ही वर्गणी काढून याच्यासाठी काम केलं, परंतु आता दोन दोन साखर कारखान्याचा मालक झालाय. माझ्या गोविंदनगर परिसरामध्ये मोठ्या मोठ्या 40-40 मजली बिल्डिंगांच्या इथे काम चालू आहे आणि सगळ्यांनी बघितलं असेल हुक्का बार. हे असले लोक आम्हाला नको साहेब. तुमची ठीक आहे, पवार साहेबांनी येवल्यातून सांगितलं की माझी चूक झाली, मी चुकीच्या माणसासाठी मतं मागितले. तसं आम्ही तुम्हाला सांगू की साहेब, तुमच्या विश्वासाला यांनी विश्वासघात केलाय, याला गाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक.